वडिलांना या अशा अनुचित घटनेपासून वाचवलेलं आहे. आमची वसमतची शांताबाईसा अशीच एक संसार त्रसित विधवा स्त्री, तिला दोन मुली, एक हातीरीती आहे, एकीला काहूर लागलेला आहे. अशा वेळी तिनं काय करावं? जो भानुकवींचे वडील उपाय करणार होते तोच ती उपाय करायला गेली होती. ही साडेआठशे वर्षापूर्वीची घटना आहे. पैठणला आल्यानंतर पैठणकर सारंग पंडितांनी आणि तिची चक्रधर महाराजांशी गाठ घालून दिलेली आहे. आणि तेव्हा मात्र तिनं तिचा मनोदय जेव्हा दाखवला बोलून स्वामींना, म्हणजे आता मी असं करते, गोमतीला मी जात आहे म्हणजे द्वारावतीला, आणि द्वारकेमध्ये जाऊन एक पोटाला बांधेल, एक पाठीला बांधेल आणि या दोघींचं मी समर्पित होईल, असा मी विचार करते आहे. कसं वाटतं तुम्हाला यावर? स्वामींनी एक उत्तर दिलेलं आहे. बाई, सुवर्णाची फळी झाली म्हणून काय झाली हो, ती पाण्यावर तरंगेल का? कसा विचार करताय तुम्ही? आत्महत्या केल्यानंतर हे प्रश्न सुटणार आहेत का? अधिक गुंतागुंत वाढणार आहे. थोडासा आध्यात्मिक संदर्भाने जर विचार केला तर एक ती फार मोठी अनुचित क्रिया आहे, परंतु लौकिकदृष्ट्या जरी विचार केला तर ती दुर्घटना आहेच आहे. आणि तिथून त्या बाई मात्र श्री चक्रधर महाराजांच्या दर्शनानंतर आणि निरूपणानंतर तिथे त्या थांबलेल्या आहेत. थोडासा अलीकडचा काळ घ्या, बिदरला तिथला बादशाह, त्यांना कोड फुटलेलं होतं. आता राजा माणूस आहे आणि त्याला कोड, ती कल्पना सहन करण्यासारखी नाही. तसं कोड कुणालाच नसावं, ते कुणासाठी शोभनीय नाही, पण राजासाठी तर नाहीच नाही. मग आता राजाच तो, माझ्यामध्ये हे वैगुण्य आहे, हे मला कुठेही सहन होत नाही. खूप प्रयत्न केले, वैद्य पाहिले, हकीम पाहिले, ज्योतिषी पाहिले, त्यावेळचे निष्णात तज्ज्ञ असणारे डॉक्टरही पाहिले असतील, पण यश कुठंच आलेले नाही. शेवटी हताश झाला आणि हा वैफल्यग्रस्त राजा स्वतःला संपवण्यासाठी त्यानं एका विहिरीचा कानोसा घेतलेला आहे. विहीर शोधून ठेवली आता राजा म्हटल्यानंतर त्याला दिवसा निघता येत नाही, त्याला बंधन आहे. मंत्री सुद्धा लवकर घरातून बाहेर पडू शकत नाही, त्यांना बंधन आहे. तुम्ही आम्ही सहज उठून जाऊ शकतो. जिगे सरांना म्हटलं लवकर या, निघू शकतात, अडचण नाही त्यांना काही. मंत्र्यांना अडचण आहे, तशी राजालाही अडचण आहे. प्रजेची भीती आहे, संरक्षणाचे कायदे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. काही सोपस्कार असतात, त्याला आम्ही प्रोटोकॉल म्हणतो. हे शिष्टाचार पाळावे लागतात. राजानं विचार केला, सकाळी ही गोष्ट शक्य नाही, रात्री जावं तरी शक्य नाही, मग कसं करावं? भल्या पहाटे झुंझुरक्यामध्ये आपल्याला कोणीच बघणार नाही, अशा वेळेस जाऊन आपण हा उपक्रम राबवावा. आणि विहीर शोधलेली होती, जवळ बरीचशी वनराजी विस्तारलेली होती. आणि सकाळी सकाळी पहाटे राजाने आपला मनोदय पूर्ण करण्यासाठी प्रस्थान केलं, राजवाडा सोडला. अत्यंत दुःखित अंतःकरणामध्ये तो हातावरचा असणारा डाग तो त्याला जीव घेणा होता, त्या दृष्टीने त्याचा तो प्रवास चाललेला. आला विहिरीच्या जवळ, थोडंसं झुंजरकं झालेलं होतं, कदाचित हातावरचे केस दिसत असतील अशा प्रकारचा तो अंधुकसा प्रकाश. तेवढ्यात राजानं नजर टाकली, एका झाडाखाली पांढरी वस्त्र परिधान केलेला कोणीतरी एक पुरुष दिसतोय. आता तो सत्पुरुष आहे का रात्रीचे कामं उरकून येणारा उद्योगपती आहे हे काही लक्षात आलं नाही. ते जवळ गेल्याशिवाय लक्षात येणार पण नाही. म्हणून राजा त्याच्याजवळ पोहोचला. हे होते मुनिवास कमलाकर, एक थोर सत्पुरुष. त्या झाडाखाली प्रातःकाळी ईशचिंतनात मग्न असलेला तपस्वी. राजाला वाटलं आता आपल्याला ते हे आटोपायचंच आहे, राजवाडा सोडण्यात अडचणी आलेल्या नाही, आपला कार्यभाग आटोपणार, फक्त यांची धारण धारणा होऊ द्यावी आणि यांचं एक अखेरचं दर्शन घेऊन यांनाच साक्षी ठेवून हा कार्यभाग उरकावा. म्हणून राजा तिथे स्तब्ध झाला, बसला. थोडा वेळ गेल्यानंतर आचार्यांची साधना झाली आणि त्यांनी तोंडावरचं ते फाळुकं, स्वामींच्या शब्दातलं ते वस्त्र, ते फाळुकं उघडल्यानंतर त्यांनी एकच कटाक्ष टाकला. मुनी कमलाकरांना असं वाटलं की या वेळेला या ठिकाणी हा कोणता सद्ग्रस्थित आलेला आहे. व्यथित अंतःकरणानं राजा जवळ गेला, दर्शन घेतलं. बोले मुनिवर्य, आता राजाचा आवाज आहे की त्यांना ओळखण्याचं काहीच कारण नव्हतं.
राजा आहे ओळख तरी कशी, कुठलं आधार कार्ड नाही, कुठलं पॅन कार्ड नाही, काहीच नाही, ओळखपत्राचा विषय नाही. म्हणजे आपण आलात कसं? म्हणजे मुनिवर, मी एक व्यथित मनाचा प्रवासी आहे. म्हणजे काय व्यथा आहे? आता तुम्हाला काय सांगू म्हणे, मी या नगरीचा बादशाह आहे. बर, माझ्या हातावरती पांढरं कोड ज्याला म्हणतात तो कोडाचा व्रण आलेला आहे आणि मी बऱ्याच खस्ता खाल्लेल्या आहेत, परंतु तो काही दुरुस्त झालेला नाही. माझे सर्व प्रयत्न थांबलेले आहेत आणि आता हेच एक शल्य मी मनात घेऊन आज माझी जीवनयात्रा संपवण्यासाठी इथे आलेलो आहो. या घटनेचे तुम्ही साक्षीदार आहात म्हणून मी तुमच्याकडे आलो. तुम्हाला आता नतमस्तक होतो आणि तुम्हाला साक्षी ठेवून मी माझी यात्रा संपवतो. आचार्यांनी एकच शब्द उच्चारला, म्हणजे कुठे आहे तुमचा कोड? त्यांनी ते दोन्ही हात पुढे केले, म्हणजे बघा ना मुनिवर, थोडंसं झुंजर का आणखी बऱ्यापैकी झालेलं होतं. त्यांनी ते दोन्ही हात जसे पुढे केले तसे ते आचार्यांची नजर गेली. कुठे आहेत म्हटल्यानंतर त्यांनी हात पुढे केले, हातावरती नजर पडली. मुनींनी थोडंसं खाली बघितलं, पुन्हा त्या राजाकडे बघितलं. म्हणजे राजेश्री, तुमचा गैरसमज झालेला, तुमच्या हातावरती कोडच नाही, म्हणता कसं? म्हणजे मी वेडा नाही ना, मी बऱ्याच दिवसाच्या खस्ता खाल्लेल्या आहेत, कसा कोड नाही म्हणता? म्हणजे बघा तुमच्या हातावरती कोड आहे का? राजा बघायला गेला, कोडच नाहीच झालं, कोडच संपलं. हा अंधश्रद्धेचा विषय होऊ शकत नाही. याला महानुभावांचा वृद्धाचार साक्षी आहे. साडे सातशे वर्षापूर्वी लिहिल्या गेलेला तो इतिहास आहे. राजा पुन्हा नतमस्तक झाला, गहिवरला, मुनिवर्य, माझ्या राजप्रसादामध्ये तुम्हाला यावं लागेल. ही तुमच्या तपश्चर्येची किमया आहे की ज्या नजरेनं नजर पडल्यानंतर ही कुष्ठ नाहीसं व्हावं, तो रोग नाहीसा व्हावं, एवढी ताकद जर त्या नजरेत असेल तर तुमच्या चरणस्पर्शाने माझा राजप्रसाद पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. स्वामींचा संकेत आहे हे, भलेही आमच्या तपसाधनेचं फळ असेल, पण हे सुद्धा मला मिरवायला सांगितलेले नाही, त्याचा फायदा घ्यायला सांगितलेले नाही, किंबहुना त्याच्यासाठी हे सामर्थ्य त्यांनी अंगीकृत केलेलं आहे. भांडारेकरांना काय सांगतात, पट्टीशाळा पडणार आहे, तुम्ही सांगू नका. त्यांना तो मोह आवरला नाही. अर्थात ती एक त्यांची समाजाप्रती पाहण्याची दृष्टी होती. ते कार्य त्यांनी नक्कीच चांगलं केले. लीळाचरित्राचा प्रत्येक वाचक असं म्हणेल, भंडारेकरांची चूक कोणतीच नव्हती आणि नाहीच. मुलं वाचली, यापेक्षा काय आणखी वेगळं व्हायला होतं. मुलांचं वाचवणं हे कुठल्याही माणसाचं पहिलं कर्तव्य आहे. भंडारेकरांनी ते केलं. त्याच्या मोबदल्यात मिळालेला पूजा पुरस्कार हा साधुत्वाला बाधा आणणारा ठरणार आहे, म्हणून तो नका. एवढी सत्शील शिकवण देणाऱ्या चक्रधरांचे पाईक मुनिवास कमळाकर कोठी होते. ते सहजासहजी गेले नाही. त्यांच्या विनंतीला मान देऊन गेल्यानंतर, राजप्रासादात गेल्यानंतर त्यांनी त्यांना बऱ्याचशा मोहरा, पालखी आणि महानुभाव संप्रदायामध्ये पालखी येण्याला परंपरा तिथून सुरू झाली. त्यांनी त्या सत्पुरुषाची पालखीमध्ये रवानगी केलेली आहे. पालखी, मोर्चल, परचल आणि पूर्ण द्रव्याने भरलेलं, सोन्याने, रत्नानी, माणिकांनी भरलेलं असं ताटभर मोहरा त्यांच्या स्वाधीन करून त्यांची परतावणी केलेली आहे. त्याच मोहऱ्यातून महानुभावांची स्थान जीर्णोद्धाराची प्रक्रिया पार पडलेली आहे. सांगायची गोष्ट अशी की मुनी कमळाकर व्यास कोठी जसे बिरबलच्या बादशाला भेटले तसे दत्तराज जामोदेकर भानुकवींना भेटलेले आहेत. आज हा भानुकवी आम्हाला दिसला नसता. दत्तराज जामोदेकर जर गेले नसते तर भानुकवी आज आम्हाला दिसला नसता. भानुकवीला वाचवणारे दत्तराज त्यांच्याहून ती श्रेष्ठ आहे. अशा पुण्यमहात्म्यांचं पुण्यस्मरण करून या भानुकवींचं जे योगदान आहे महानुभाव साहित्यामध्येच नव्हे तर मराठी साहित्यामध्ये सुद्धा अलीकडे यांनी स्फुटरचनेवरती प्रबंध सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा हा उल्लेख आलेला आहे की विसाव्या शतकातला हा पहिला कवी ठरला जातो ज्यांनी सिने संगीताच्या चालीवरती महानुभावांची भक्तिगीतं करण्याचा प्रघात पाडलेला आहे. असा हा एक प्रघात पाडणारा म्हणून कवी महानुभाव संप्रदायाला परिचित आहे. आणि अशा कवींच्या माध्यमानं आज गायक साहित्यिकांच्या माध्यमानं, लेखकांच्या माध्यमानं हे साहित्य आजपर्यंत या मराठी सारस्वताला समृद्ध करणारं ठरलेले, समृद्ध. पुरुषोत्तम नागपुरे नावाचे एक चांगल्यापैकीचे लेखक आहेत. ते महानुभाव उपासक आहेत, महानुभाव तत्वचिंतकही आहेत. फार मोठे योगदान त्यांचं या साहित्याला लाभलेले आहे. त्यांच्या एका लेखामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे, महानुभाव हा केवळ भक्ती संप्रदाय म्हणून ठरत नाही तर तो साहित्य संप्रदाय म्हणून ओळखला जातो. ज्या संप्रदायांची ग्रंथरचना किती असावी बरं?
एकोणीसशे तेवीसला पहिलं मराठी ग्रंथ संग्रहालयाचं संमेलन झालेलं आहे ठाण्याला, आणि त्याच्यामध्ये वि ल भावे हा सारस्वतकार जो लेखक आहे, सारस्वत लिहिणारा, या सद्ग्रस्तांनी मराठी सारस्वताच्या दरबारातील एक अज्ञात दालन म्हणून महानुभाव संप्रदायाचा ओझरता आढावा केलेला आहे, समग्राने नाही, ओझरता. आणि तो निबंध जेव्हा हे साहित्यिक अभ्यासक मराठीचे वाचतात तेव्हा त्यांनी त्याच्यामध्ये अशी नोंद केलेली आहे की मी अभ्यासलेली संशोधलेली ग्रंथरचना कदाचित चार पाच हजारापर्यंत पोहोचते, परंतु ती याही पेक्षा जास्तीची असण्याची शक्यता आहे. म्हणजे त्यावेळेला एकोणीसशे तेवीसला वि ल भावे असं सांगतात की सात हजाराच्या वरी ग्रंथरचना असणारा हा संप्रदाय महानुभाव संप्रदाय. सरांनी उल्लेख केला महदंबेची कविता, गोमतीये तिरी निळिया गुडरू राजा चक्रधरू, अशा प्रकारची जी पहिली ओवी आहे ती पहिल्या ओवीची उद्गाती आद्य कवित्री महदंबा आहे. पहिले कथाकार म्हणून श्री चक्रधर महाराजांना या साहित्यिकांनी गौरवलेलं आहे. डॉक्टर कोलते एक महानुभाव साहित्याचा दांडगा अभ्यासक आहे, साक्षेपी संशोधक आहे, चिकित्सक वृत्तीचा आहे. यांनी यांची जेव्हा लीलाचरित्राची प्रस्तावना लिहिली आहे त्यामध्ये ते महिमभट्टांना असं संबोधतात, महिमभट्ट हे संशोधकांचे आद्य आचार्य. या मंडळींचे आद्य आचार्य जर कोण असतील तर महिमभट्ट आहे. पहिलं व्याकरण पंडित कान्हेराज व्यासांनी लिहिलेले. आम्ही आत्ता दिनचर्या लिहायला लागलेलो, आज अंबडून निघालो, सासरवाडीकडे चाललो, मध्ये फाटा भेटला, चहा घेतला, चाराने खर्च झाले, संध्याकाळपर्यंत तांदळवाडीला पोहोचलो, सासरेच घरी नव्हते, मुक्काम पडला. ही आमची दिनचर्या. याचा आदर्श याचा आदर्श आहे पंडित बाया बाईदेव व्यास. श्री चक्रधर महाराजांच्या प्रत्येक क्षणाची नोंद घेणारा हा पहिला आचार्य की ज्यांनी दिनचर्या कशी लिहावी हे त्यांनी अगोदर शिकवले. मुनिव्यास कोठी, महंत चिरडे महानुभाव, महंत ओंकारव्यास धाराशिवकर आचार्य या सत्पुरुषांनी स्थान नोंदणी केलेली. आता प्रवास वर्णन चालू झाले. ताजमहाल पाहिला, हाँगकाँगला गेलो, नायगरा धबधबा पाहिला. ही सगळी जी आता चाललेली जी काही प्रगती आहे त्याचा आदर्श कुठेतरी लुप्त आहे, त्याचा आदर्श कुठेतरी लपलेला आहे.
ती पहिली स्थळ वर्णनपर रचना आहे जी मुनिव्यास कोटी महंत चिरडेंनी आणि आचार्य ओंकारव्यास धाराशिवकरांनी ज्या स्थानाची नोंदणी करून स्थानपोथी नावाचा पहिला ग्रंथ लिहिलेला आहे. पहिली कवयित्री, पहिला व्याकरणकार, पहिली स्थानपोथी, पहिला चरित्र ग्रंथ, पहिला गद्य ग्रंथ, याचा गर्व मुळीच नाही, अहंकार तर नाहीच नाही, अभिमान पण नक्कीच नाही, स्वाभिमान मात्र नक्की आहे. याला कुठे ठेच पोहोचू देऊ नका. तुम्ही साहित्याचे उपासक आहात. सरांनी उल्लेख केला, या साहित्याला उघडल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आता मला कल्पना करा, एका बापाला चार मुलं झालेली आहेत. शेवटच्यानं म्हणलं माझाच पहिला वाढदिवस का म्हणत नाही तुम्ही? कसं शक्य आहे हो बेटा, तू आधी जन्माला यायचा होतास, प्रयत्न तर मी केला होता, मी कुठं म्हणलो होतो तू नंतर ये, चार नंतर, तू उशिरा आलास. असं होतं का? ही व्यवस्था आहे का? असं का करता? हे व्हायला नको. ज्याचं त्यांना देणं द्यायला लावणं हे साहित्यिकांचं काम आहे. साहित्यिकांनी हे केलेलं आहे, अधोरेखित हे केलेलं आहे. समाज जेव्हा जेव्हा चांगल्या चांगल्या गोष्टी जाणीव तहा विसरत चालला तेव्हा तेव्हा जाणीव करून द्यायची जाणीव त्या जाणत्यांना राहिलेली आहे. आणि ते खरे साहित्य, त्यांनी ती ओळख करून द्यायची असते. आणि अशी साहित्यिकांनी ओळख करून देण्याचा अलीकडच्या काळामध्ये बराच प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. नाही असं नाही, त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. म्हणून मी तुम्हाला म्हटलं मी साहित्यिक मुळीच नाही, साहित्याचा वाचक आहे. तुमची ते सृजनशील सर्जनशील ही भाषा मला मुळीच माहिती नाही. मी चिंतनशील नक्कीच आहे. मी लेखक नाही, लेख वाचणाऱ्यापैकी आहे, रसिक आहे, त्याचा आस्वादक आहे आणि असा आस्वादन करण्यात त्याचे आनंद मानणार आहे. आता पहा, महानुभावांच्या या जे विद्वत्ता आहे यांनी ग्रंथनिर्मिती केलेली आहे. वेळ बाबा, तुमच्या कुठल्याही वेळेवरती सुद्धा अतिक्रमण व्हायला नको. साती काव्यग्रंथ आहेत बंधू. या सात काव्यग्रंथामध्ये दोन ग्रंथरचना अशा विनोदातून निर्माण झाल्या. बघा, विनोद सुद्धा कसा असायला पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण आहे.
आमच्या विनोदातून काहीच निर्मिती होत नाही, फक्त तोंडातला फेस बाहेर काढण्याला सहकार्य होतं, याच्या पलीकडे काही नाही. आणि थोड्याशा पडल्या तर पोटाला गाठी पडतात, याच्या पलीकडे नाही. खांदे उडवून एवढा आनंद घेणं झाला आमचा विनोद. पुन्हा विसरलो. आठशे वर्षापूर्वी घडलेला एक विनोद इतिहासाने लिहून ठेवलेला आहे. बघा, विनोद आहे तो, पण तो विनोद एका साहित्यकृतीला जन्म देणारा ठरलेला. विनोद असा असावा. पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर आणि पंडित नारायण व्यास पहाडी हे दोन विद्वान अटनक्रमाने, ही पंथीय परिभाषा आहे, स्वामींचा संकेत आहे, साधक तुम्ही जर अशा परिभ्रमण काळामध्ये एकमेकाला भेटलात तर किमान एक सात पाच बारा दिवसपर्यंत तुम्ही ती ज्ञानचर्चा करावी. आपल्या संशोधनातून साधनेतून तुम्हाला जी अनुभूती आली त्याचं वैचारिक देवाणघेवाण कुठेतरी व्हावं असं म्हणून त्यांनी एक कालावधी निश्चित केलेला आहे. आणि पंडित नारोव्यासांच्या जवळ काही सात दाम होते. आता याचं काहीतरी घेऊन येऊ आणि यांना आपल्याकडून एक आतिथ्य भोजन देऊ म्हणून ते गेले. गेल्यानंतर बाजारामध्ये विसोबासांकडे आले आणि विसोबासांना त्यांनी प्रश्न केला, चंद्रवदना बाळी अंगे श्यामकांत सावळी, तिये ते प्रतिपाळी वनमाळी ते नारी दर्शना येऊ. पहा, खूप विनोदाने विचारलेला झुपका ज्याच्या वरी तोंडाळा असतो, अंगे श्यामकांत सावळी आणि तिये ते प्रतिपाळी वनमाळी म्हणजे माळी शेतकरी हा ज्याला लावतो अशी उळी तुम्हाला आवडते का? उळीची भाजी तुम्हाला खायची आहे का? हा प्रश्न एका साहित्यिकाने एका साहित्यिकाला केलेला आहे, तेही कमी नव्हते. सप्तरात्र विवर्जित तया जन असे सदा सेवित, तो जरी येईल तिये समवेत तरी येऊ. वरी स्नेहाचे सात दिवस फक्त कुठल्या तरी कालावधीमध्ये एक पदार्थ कुणीच खात नाही, तो पदार्थ आहे सप्तरात्र विवर्जित तया जन असे सदा सेवित. कांदा कोण खात नाही, सात दिवस सोडले तर कांदा सगळेच खातात नाही.
तो कांदा जर त्या भाजीसोबत आला तरी दर्शन आहे, तर ती भाजी आणा. आणि एवढंच करू नका, जर तुम्हाला फारच जास्तीचा उल्हास असेल, वरी स्नेहाचे निपाडे, तेलामध्ये तळून आणला अतिउत्तम. वरी स्नेहाचे निपाडे पूर्ण योग जरी घडे, अमृत तया रोकडे तया गोडी पुढे. आणि ऐसा पूर्ण योग घडे. पुरणपोळी आणखी सोबत आली तुपाला चिटकून, बरंच बरं. एक महानुभाव दुसऱ्या महानुभावाला पदार्थ मागतो, आम्हाला कॅटलॉग पाहून मेनू सांगावे लागतात. गडबड अशी होते, पनीरमध्ये कुठलं सांगावं, मशरूम कसला सांगावा, किती चर्चा करतो. दोन विद्वानांनी फक्त काही क्षणाच्या अवधीमध्ये दोन श्लोकातून दोघांच्या मनोभावना व्यक्त केलेल्या आहेत. दोघंही थांबले. त्यांना वाटलं मी शेर होतो, हा सव्वा शेर. आपल्यामध्ये उत्कट अशी काव्याची प्रतिभा दिसून येते. तर विद्वान, तुम्ही एखादी ग्रंथरचना करा ना, असं पंडित विश्वनाथ बासांनी नारोव्यासांना सांगितलं. ते म्हणजे तुम्ही काही कमी दिसत नाही, तुम्ही कांदा मागितला, तेल सांगितलं, पुरणपोळी सांगितली, माझ्याही पुढे तुम्ही आहात, तुम्ही पण एखादं करा ना. त्यांनी ज्ञानप्रबोध दिला. बंधूंनो, मराठी काव्यातले अतिशय महनीय असे हे सप्तकाव्य ग्रंथ, ज्यामध्ये दोन हे काव्य आहेत, ज्ञानप्रबोध आणि रुद्धपूर वर्णन. एका विनोदातून झालेली निर्मिती, एका विनोदातून. सांगा आमच्या कुणाच्या विनोदातून काय निर्माण झाले? फक्त रामदास फुटाणे, वपू काळे ही मंडळी जर वेगळी वगळली, साहित्य त्यांचे विनोद बरे वाटतात, त्या विनोदातून काहीतरी मिळते. असे विनोद आमच्याकडे असावे की ज्या विनोदातूनही आम्हाला काही घेता येईल, अशी निर्मिती या महानुभावांनी केलेली आहे. त्यांच्या अनेक ग्रंथरचना आहेत. चक्रधर महाराज पैठणला आलेले आहेत. आता आम्हाला नोंदी ठेवाव्या लागतात, नागपूरचा दौरा कधी होता, या विद्यापीठात कधी गेलो, तिकडं तपासणीसाठी कधी गेलो, रेफरी म्हणून कुठे गेलो, या सगळ्या नोंदी आम्हाला लिहून ठेवाव्या लागतात, तेव्हा त्याची बिलं मिळतात. चक्रधर महाराजांच्या यथावत नोंदी लिहिणाऱ्या तीर्थ मालिकाकार नावाचा एक साहित्यिक होऊन गेले पंडित सारंगधर भोजने. चक्रधर स्वामी पैठणला आलेले आहेत. आता बघा गंमत, ते बाईसांना भेटतात, एकांकाचा काळ संपतो, पूर्वार्ध प्रारंभ होतो, कुठली तिथी, कुठला वार, कुठला शक, चार ओळीमध्ये या सद्ग्रस्तांनी लिहिले हो, चारच ओळी. शाके शास्त्र पुराण भूपरिमिती रक्ताक्ष संवत्सरी, मासे कार्तिक संज्ञिके मुनितितो शुक्ले शशी वासरी, नागांबे प्रतिभेट देऊनी तदा नंता जीवा उद्धरी, त्याते मी मनसी सदा स्मृतसे तारी जीवा उद्धरी.
शाके शक, शाके शास्त्र पुराण भूपरिमिती. मित्र हो, अशा जेव्हा एखाद्या रचना येतात ना, या साहित्यिकांच्या अभ्यासकांच्या त्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत तुम्हाला, म्हणून मी त्याची उकल करून देतो. याला उकलण्याची एक पद्धत आहे आणि त्याला असं म्हणतात अंकाणाम वामतो गती. जसं आपण गणित सोडवतो ना, पायथागोरसचा सिद्धांत असेल, अमुक असेल, कुठला तरी आधार घेतो आणि गणित सोडवतो, तसं हे गणित आहे. अशा ज्या रचना काव्यात्मक आहेत आणि त्या संख्यातून आलेल्या आहेत, त्याची एक सोडवण्याची पद्धत आहे. याला म्हणतात अंकाणाम वामतो गती. म्हणजे अंक असणारी संख्या ज्या काव्यामध्ये